नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपल्या मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत गाईच्या चिक दुधापासून मऊ लुसलुशीत असा खरवस. मी गावी गेले होते आणि त्याचवेळी आमची गाय व्यायली, त्यामुळे मला गाईचं ताजं ताजं चिकाचं दूध मिळालं. त्याच दुधापासून मी तुम्हाला आज खरवस कसा करायचा हे दाखवणार आहे. खरवसाच्या अशाच मस्त वड्या पडण्यासाठी सर्व साहित्याचं प्रमाण कसं घ्यावं हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. खरवस करण्यासाठी इथं मी मोठ्या पातेल्यामध्ये गाईचं चिकाचं दूध घेतलेलं आहे. चिकाच्या दुधाचा रंग थोडासा पिवळसर असतो. बरोबर 1 लिटर होईल इतकं हे चिकाचं दूध आहे. बघा, चिकाचं दूध थोडंसं दाटसर असतं. गाय सकाळी व्यायली होती, त्यामुळे सकाळचं आणि संध्याकाळचं मिळून असं 2 वेळेचं हे 1 लिटर दूध आहे. आणि हे चिकाचं दूध पहिल्या दिवसाचं आहे, याच्या वड्या छान पडतात. यानंतर आपण यामध्ये साधं दूध घालूया. इथं आपण 1 लिटर चिकाचं दूध घेतलं आहे, त्यासाठी अर्धा लिटर साधं दूध घालायचं आहे. तुम्ही 0.75 लिटर घातलं तरीही चालेल, पण चिकाचं दूध फक्त पहिल्या दिवशीचं हवं. दुसऱ्या दिवशी चिक निवळला जातो आणि ते दूध पातळ होतं, मग आपल्याला हव्या तशा वड्या पडत नाहीत. जर तुम्हाला खरवस करायचं असेल तर दुसऱ्या दिवशीचं दूध असेल तर मग साधं दूध घालायचं नाही, फक्त चिकाच्या दुधाचा खरवस करायचा आहे. आता आपण घेतलेलं साधं दूध गाळून यामध्ये घालूया. चिकाचं दूध पण मी याच गाळणीने गाळून घेतलेलं आहे. 1 लिटर चिकासाठी अर्धा लिटर मी साधं दूध घेतलेलं आहे. तुम्ही गाईचं घ्या किंवा म्हशीचं घ्या, कोणतंही दूध घेतलं तरीही चालेल. पहिल्या दिवशीच्या दुधाच्या वड्या अगदी छानच पडतात. यानंतर आपण यामध्ये साखर घालूया. 1.5 लिटर दुधासाठी इथं मी 1.5 कप साखर घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर 350 ते 400 ग्रॅम होईल इतकी साखर आहे. अर्धा टीस्पून वेलची जायफळ पावडर घालूया. वेलची जायफळ पावडर यामध्ये मिक्स करून घेऊया. सध्या पावसाळी वातावरण आहे, वेलची थोडीशी दमट झाली आहे, खलबत्त्यामध्ये ती अगदी बारीक कुटली गेली नाही आहे, थोडीशी जाडसर आहे. तुम्हाला जर खरवस रंगीत हवा असेल तर थोडीशी हळद घालू शकता किंवा केशर उपलब्ध असेल तर केशरच्या 10-15 काड्या घालू शकता. आता आपण ही सगळी साहित्य मिक्स करून घेऊया. इथं मी साखर घातली, तेवढ्याच प्रमाणात तुम्ही गूळ बारीक किसून घालू शकता. साखर किंवा गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, पण मी इथं घेतलेल्या प्रमाणामध्ये खरवस अगदी पुरेसा गोड होतो. आता आपण चमच्याने सगळी साहित्य मिक्स करून घेऊया. सगळे साहित्य मिक्स करून झाले की यानंतर आपण वरून थोडीशी वेलची जायफळ पावडर घालूया, म्हणजे खरवस दिसायला छान दिसेल. इथं मी गॅसवर एक मोठं पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये मी 2 मोठे तांबे पाणी घातलेलं आहे आणि उंचीसाठी एक वाटी ठेवली आहे. तुमच्याकडे जर रिंग असेल तर तुम्ही रिंग घेऊ शकता. आता आपण तयार करून घेतलेला दुधाचा टोप यामध्ये ठेवून देऊया. टोप व्यवस्थित बसेल इतकं मोठं भांडं घ्यायचं आहे. आणि आता आपण या टोपावर झाकण घालूया, म्हणजे आपण जे वर झाकण घालू त्याचं पाणी खरवसामध्ये पडणार नाही.
झाकण घट्ट बसेल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि आता आपण गॅसची फ्लेम मिडियम टू हाय करून 25 ते 30 मिनिटं खरवस वाफवून घेणार आहोत. 30 मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण काढूया. बघा, आतल्या झाकणावर पाणी पडलेलं आहे. हे झाकण देखील अगदी अलगद काढून घेऊया आणि बोटाने चेक करून बघायचं आपला खरवस व्यवस्थित झाला आहे का. मस्त सेट झालेला आहे. बोटांना अजिबात दूध चिकटत नाही आहे, याचा अर्थ आपला खरवस तयार आहे. यानंतर तुम्ही सुरी रोवून बघू शकता की खरवस आतपर्यंत व्यवस्थित सेट झाला आहे का. बघा, सुरीला अजिबात दूध चिकटत नाही आहे, खरवस व्यवस्थित सेट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. पातेलं बाहेर काढून घ्यायचं आहे आणि खरवस पूर्णपणे गार होऊ द्यायचा आहे. हा खरवस मी फ्रीजमध्ये ठेवणार नाही आहे, रूम टेम्परेचरमध्येच गार करून घेणार आहे आणि मग आपण सर्व करूया. आपण तयार करून घेतलेला खरवस पूर्णपणे गार झालेला आहे. आता आपण तो कट करूया. आधी मी 1-2 पीस काढून घेणार आहे. मग आपण हा खरवस पलटी करून पुन्हा त्याच्या आपल्याला हव्या तशा वड्या पाडून घेऊया. बघा किती छान मस्त अगदी सहज वडी निघाली आहे. आता मी हा खरवस पातेल्यामधून एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपला खरवस किती छान झाला आहे. अगदी छान मऊ लुसलुशीत असा आहे आणि याच्या वड्या देखील मस्त पडत आहेत. तुम्हाला खरवसाच्या वड्या जशा लहान मोठ्या हव्या असतील त्यानुसार तुम्ही खरवस कट करून घ्या. अशाच पद्धतीने चीक दुधाचा खरवस तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.